नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobsमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये मुंबई येथे विविध पदांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरी अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याबाबतचा अपडेट आपण पाहणार आहोत. काही पदे मी या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत, ज्यामध्ये मुख्य लिपिक असेल, लेखापाल असेल, वरिष्ठ लिपिक, याचबरोबर असिस्टंट, अधिकारी संवर्गातली पदे आहेत जे या ठिकाणी भरली जात आहेत, कायमस्वरूपी आहेत. नक्की तुम्ही जर क्वालिफाय होत असाल तर प्रयत्न करू शकता. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अली यावर जंग National Institute of Speech and Hearing Disabilities दिव्यांगजन यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, जे एक इन्स्टिट्यूट आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या Ministry of Social Justice and Empowerment यांच्या अंडर. सो सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मुंबई या ठिकाणी करण्याची संधी मिळत आहे. अर्थात मुंबई व्यतिरिक्त सुद्धा तुमचं job location all over India राहणार आहे, मात्र मुंबईमध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता, Mumbai and its regional centres जे काय आहेत त्या ठिकाणी तुम्हाला ही नोकरी ठिकाणी या ठिकाणी राहणार आहे. सो बेसिकली तुम्हाला मुंबईमध्ये सुद्धा नोकरी याची मिळू शकते. आता या ठिकाणी मित्रांनो विविध पदे भरली जाणार आहेत. जवळपास 16 ते 17 वेगवेगळ्या पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. एक एक पद आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिलं पद तुम्ही बघू शकता, रिहॅबिलिटेशन ऑफिसर याच्या एका जागेसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी मुंबई जॉब लोकेशन तुमचं राहणार आहे. पे लेवल 10 तुम्हाला मिळत आहे. एज लिमिट ओपनसाठी 30 इयर्स या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये इसेन्शियल क्वालिफिकेशन बघा, डिग्री, त्यानंतर डिप्लोमा सोशल वर्कमधला 2 वर्षाचा एक्सपिरियन्स सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मागितला आहे. या रिलेटेड असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. मी शॉर्टमध्ये सांगत जाईन, डिटेलमध्ये अगेन तुम्ही या ठिकाणी माहिती घेऊ शकता. Lecturer audio speech pathology group A मधलं पद आहे. अगेन यामध्ये दोन पदे आहेत, EWSला एक आणि या ठिकाणी मुंबई या ठिकाणी EWSचं पद राहणार आहे. OBCचं पद कोलकाता या ठिकाणी राहील. 5600 177 500 पे स्केल आहे. MSc in speech and hearing, 2 years experience, PhD in teaching and research असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तरी या क्वालिफिकेशनवर अप्लाय तुम्ही MScच्या आणि 2 वर्षाच्या करू शकता. त्यानंतर लेक्चरर एज्युकेशन अगेन या ठिकाणी एक जागा आहे सिकंदराबाद या ठिकाणी. Master degree in any subject आणि M.Ed असणे आवश्यक आहे, 50% marks. Any equivalent degree as recognized by RCI New Delhi असेल तरी अप्लाय करू शकता. वोकेशनल काउन्सिलर ग्रुप बी मधलं पद आहे, दोन जागा आहेत, एक OBC जागा आणि त्यानंतर लोकोमोटिव्ह डिसेबिलिटीची सिकंदराबादला आणि एक जागा कोलकाता या ठिकाणी. 44,901 42,400 पे स्केल आहे. Degree of recognized university or its equivalent and diploma in social वर्कमधला असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. इलेक्ट्रॉनिक टेक्निशियन एक जागा मुंबई या ठिकाणी आहे, यासाठी डिप्लोमा इलेक्ट्रॉनिक्समधला आणि 5 वर्षाचा एक्सपिरियन्स रिक्वायर्ड आहे अर्ज करण्यासाठी. सोशल वेलफेअर ऑफिसर दोन जागा आहेत या ठिकाणी, एक जागा मुंबई या ठिकाणी तर दुसरी जागा या ठिकाणी तुम्ही बघू शकता. ज्या दोन्ही जागा मुंबई या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत मित्रांनो. यामध्ये तुम्ही बघू शकता मास्टर डिग्री सोशल वर्कमधली आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर अप्लाय करू शकता. या प्रकारचे कॅन्डिडेट MSWचे भरपूर असतात, ते या ठिकाणी प्रयत्न करू शकते. त्यानंतर बघा, Audiologist and speech language pathologist group B मधलं पद आहे एक, जे मुंबई या ठिकाणी भरलं जाईल. BSc speech and हेअरिंगमधल्या किंवा MSc असेल तरी अप्लाय करू शकता.
सायकॉलॉजिस्ट तीन जागा आहेत, एक कोलकाता या ठिकाणी आणि दोन जागा मुंबई या ठिकाणी. यासाठी MA in clinical psychology असेल तर तुम्हाला या पदासाठी अर्ज करता येईल. त्यानंतर हेड क्लर्क याच्या दोन जागा आहेत, दोन्ही जागा मुंबई या ठिकाणी आहेत. डिग्री रिकग्नाइज्ड युनिव्हर्सिटीमधली आणि 10 वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला ministerial line upper divisional clerk किंवा असिस्टंट पदाचा असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. अकाउंटंट पदासाठी एक जागा आहे मुंबई या ठिकाणी. अगेन BCom 7 वर्षाचा एक्सपिरियन्स किंवा MCom आणि 5 वर्षाचा एक्सपिरियन्सवर अप्लाय करता येईल. Extension service assistant clinical psychology group बीमधलं पद आहे, एक जागा आहे मुंबई या ठिकाणी. MA in clinical psychology आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स यासाठी त्यांनी मागितला आहे. Extension service assistant social work group बीमधलं पद आहे, एक जागा मुंबई या ठिकाणी राहील. यासाठी master of social work MSW of any recognized institute with 2 years experience असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. Extension service assistant mass media यासाठी डिग्री डिप्लोमा मास कम्युनिकेशनमधला पाहिजे, यासाठी एक्सपिरियन्स गरजेचा नाही आहे. Office superintendent cum accountant again यासाठी मित्रांनो एक जागा कोलकाता या ठिकाणी आहे. डिग्री रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटीच्या 10 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी या पदासाठी मागितलेला आहे. प्री स्कूल टीचर अगेन एका जागेसाठी रिक्रुटमेंट होत आहे. HSC with certificate in diploma आणि लोकल लँग्वेज तुम्हाला येणे आवश्यक आहे, सिकंदराबाद या ठिकाणी अर्ज असल्यामुळे. इयर मोल्ड टेक्निशियन अगेन हे पदसुद्धा दोन जागांसाठी भरलं जात आहे. मुंबई या ठिकाणी जागा तुम्हाला दोन्ही पाहायला मिळत आहेत. SSC with certificate in dental mechanics आणि 5 वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला असणे या ठिकाणी अर्ज आवश्यक आहे. पुढचं पद लास्टचं UDC किंवा upper divisional clerk direct recruitment बेसिसवर ग्रुप सीमधलं एक पद या ठिकाणी भरलं जात आहे, जे कोलकाता या ठिकाणी आहे. यासाठी 25,581 पे स्केल आहे. ग्रॅज्युएशन कोणत्याही विषयामधलं आणि 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. सो मेजॉरिटी पदांसाठी मित्रांनो तुम्हाला एक्सपिरियन्स या ठिकाणी आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. आता काही महत्त्वाचे डेट्स, यासाठी ॲप्लिकंट इंडियन सिटीजन असणे आवश्यक आहे. याचा फॉर्मॅट ॲप्लिकेशनचा तुम्हाला ऑलरेडी नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे. त्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला A4 साईजवर प्लेन पेपरमध्ये तुमचा अर्ज त्या ठिकाणी भरायचा आहे आणि तो अर्ज तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या ॲड्रेसवर 21 दिवसाच्या आत मित्रांनो सेंड करायचा आहे. ॲड्रेस मुंबईचा आहे. जवळपास 4 दिवस झालेले आहेत नोटिफिकेशन येऊन, सो तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज सेंड करावा लागणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला डिमांड ड्राफ्टद्वारे 300 रुपये फॉर्म फी सुद्धा या ठिकाणी भरायचे आहे. ते डिमांड ड्राफ्ट कोणाच्या नावे पाहिजे याचंही नाव तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. या बेसिसवर तुम्हाला तो अर्ज जो आहे तो त्याबरोबर तुम्हाला DD तुमचा सेंड करायचा आहे. The candidate should clearly mention the name and post, कोणत्या पदासाठी अप्लाय केला आहे हे तुम्ही बॅकसाईड डिमांड ड्राफ्टच्या मेन्शन करायचं आहे. No fees prescribe for candidates belonging to SC, ST आणि हँडिकॅप असाल तर तुम्हाला अर्ज फी घेतलेली नाही आहे. आता यासाठी काही महत्त्वाचे अपडेट जे आहेत ते तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये आणखीन पाहता येतील. जशा प्रकारे एक्झाम कशा प्रकारे राहील, तर एक्झामसाठी सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहेत. याचं अपडेट तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी जी लिंक देईन त्या ठिकाणी जाऊन घेता येईल. एक चांगली संधी आहे मित्रांनो, ॲटलिस्ट महाराष्ट्रातील मुंबई येथील पदांसाठी तुम्ही प्रयत्न करू शकता जर क्वालिफाय होत असाल तर. याबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.